तुम्ही सुद्धा उपवासासाठी अगदी मऊ लुसलुशीत इन्स्टंट होणारा नाश्ता शोधताय का? कारण आषाढी एकादशी येत आहे आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे एकादशी करायची असते. मग घरात जर लहान मुलं एकादशी करत असतील, उपवास करत असतील, तर त्यांना खायला काहीतरी छान असं करून द्यायचं असेल तर हा पदार्थ नक्कीच तुमच्या उपयोगात येईल. आणि घरात जर आजी आबाजी असतील त्यांना काहीतरी मऊ लुसलुशीत असं खायचं असेल, साबुदाण्याची खिचडी नाही खायची कारण बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते किंवा ती पचत नाही, म्हणून आज आपण साबुदाणा आणि भगर मिक्स करून एक पदार्थ बनवूयात. भगर म्हणजेच वरईचा तांदूळ, याला काही जण वरईचा तांदूळसुद्धा म्हणतात, काही ठिकाणी याला भगर म्हटलं जातं. तर इथे बघू शकता आपण घेतलेला आहे 1 वाटी साबुदाणा, त्याला 1.5 वाटी भगर घेतलेला आहे. 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, नंतर हे भिजत घालायचं आहे अगदी अर्धा ते 1 तास. अर्धा एका तासानंतर आपण आता हे छान भिजलेलं आहे, बघू शकता साबुदाणा व्यवस्थित भिजला आहे. थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवलं की लगेच भिजतो, पण जर तुम्ही रात्री भिजत घातला तर काही प्रश्नच नाही, किंवा तुमच्याकडे वेळ आहे तर 3-4 ताससाठी तुम्ही हे भिजू शकता. नंतर मिक्सरला पाणी न घालता आपण हे छान असं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. जेवढं स्मूथ वाटलं जाईल तेवढं स्मूथ वाटायचं. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही रेसिपी अशी आहे जी अगदी लगेच बनते आणि कमी तेलामध्ये. तर इथे बघा आपण त्याला झाकण ठेवलेलं आहे, 5 मिनिटासाठी साईडला ठेवूयात, एक चटणी बनवून घेऊयात, कारण याच्यासोबत खायला काहीतरी छान अशी चटणी बनवली की पदार्थ आणखी छान लागेल. तर याच्यामध्ये आपण घातलेले आहे शेंगदाणे, हिरवी मिरची, साखर आणि मीठ. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही खोबरंसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आणि जर उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घालायची, कढीपत्ता बरेच जण खातात, तर जर तुम्ही खात असाल तर घालायचा, आमच्याकडे नाही खाल्ला जात म्हणून मी नुसतं हे शेंगदाणे, हिरवी मिरची, साखर आणि मीठ घातलं आहे आणि छान थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरला फिरवून घेतली. तर चटणी बनवून तयार झाली. बघू शकता ही चटणी तुम्ही कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकता, जसं साबुदाणा वडा बनवला असेल किंवा साबुदाण्याची खिचडी जरी बनवली, भगरसुद्धा बनवला तरी तुम्ही ही चटणी त्याच्यासोबत खाऊ शकता. 5 मिनिटं लागले असेल जेमतेम चटणी बनायला, तोवर आपण हे बॅटर थोडंसं साईडला ठेवलं होतं. आता याच्यामध्ये नाही आपण इनो घालणार ना बेकिंग सोडा, कारण बऱ्याच जणांच्या घरी इनो किंवा बेकिंग सोडा उपवासाला खात नाहीत. मग अशा वेळेस नाश्ता तर थोडासा फ्लफी, छान जाळीदार झाला पाहिजे, यासाठी आपण हे सारखं असं फिरून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटांसाठी फिरवलं तर यामध्ये काय होईल, हवा तयार होईल आणि त्यामुळे आपला नाश्ता हलका-फुलका बनेल. हा असा पदार्थ आहे जो तुम्ही उपवासाव्यतिरिक्तही खाऊ शकता.
खूप लवकर बनतो आणि खूप चवीला छान असतो, सोबतच हेल्दी आहे, कारण तळलेलं किंवा याच्यामध्ये जास्त तेलाचा वापर नाही, जास्त कुठला तामझाम नाही आहे. अगदी कमी साहित्यांमध्ये नाश्ता बनवून तयार होतो बघा. तर चला आता तव्याला नाममात्र थोडंसं तेल लावलं, नाही लावलं तरीही चालेल, नॉनस्टिकचा तवा आहे, पण मनाची थोडीशी शांतता म्हणून लावलं की निघायला पाहिजे. आणि जसं आपण इथे उत्तप्पा किंवा घावणे घालतो ना, तसं घालायचं. याला स्प्रेड नाही करायचं, 1-2 पळी घालायचं आणि हलकंसं स्प्रेड करायचं. नंतर झाकण ठेवून हे छान असं शिजवून घ्यायचं, म्हणजेच भाजून घ्यायचं, पलटायचं आणि इथे आपलं घावण तयार आहे. आणि एकदा तवा सेट झाला की पटापट असे घावणे बनवून तयार होतात बघा. बघू शकता किती मऊ लुसलुशीत आणि जाडीसुद्धा तुम्ही बघू शकता, छान अशी जाडी आलेली आहे. मस्त मऊ लुसलुशीत, आजी आबाजीसुद्धा आरामात हा पदार्थ खाऊ शकतील. लहान मुलांना तर खूप आवडतं असं वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला. तर तुम्ही या एकादशीला हे नक्की ट्राय करा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. आणि आवडल्यानंतर प्लीज लाईक करायला विसरू नका, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय जय रामकृष्ण हरी.